नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण तीन अंकी संख्यांचा गुणाकार ट्रिकने कसा करायचा ते पाहणार आहोत मित्रांनो. बघा, जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. एकदम आपण स्पीडने गुणाकार कसा करायचा ते आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो. जी पद्धत आहे गुणाकार करण्याची त्याला खूप वेळ लागतो मित्रांनो, तो पण तुम्हाला गुणाकार आला पाहिजे. पण जर तुम्हाला एकदम स्पीडने गुणाकार शिकायचा असेल तर तुम्हाला या ट्रिकचा खूप उपयोग होऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे आपण पहिल्यांदा ही ट्रिक बघूया. बघा, व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला हा व्हिडिओ समजणार आहे मित्रांनो. बघा, आपण एक एक्झाम्पल घेऊया. त्यापूर्वी आपण काय करायचं आहे बघा, जेव्हा संख्या 100 पेक्षा जास्त असते मित्रांनो, संख्या जेव्हा 100 पेक्षा जास्त असते त्या संख्यांचा गुणाकार पाहायचा आहे. आणि दुसरं म्हणजे जेव्हा संख्या 100 पेक्षा कमी असते, जेव्हा संख्या 100 पेक्षा कमी असते, या आपल्याला दोन ट्रिक वापरायच्या आहेत इथं. बघा आता काय करायचं, आपण 100 पेक्षा जास्त जे आहे ते आपण ट्रिक पहिल्यांदा करू. आपली ट्रिक पहिली काय आहे मित्रांनो, ज्या संख्या 100 पेक्षा जास्त आहेत त्यांचा पहिल्यांदा आपण गुणाकार करू. बघा इथं 105 आहे गुणिले 106 आहे. बघा आता याचा गुणाकार करायला आपल्याला किती वेळ लागतो मित्रांनो, आपण करून बघू. बघा 105 गुणिले 106 याप्रमाणे जर आपण गुणाकार केला तर इथं तीन संख्या येणार मित्रांनो, कारण या तिन्ही संख्येने या तिन्ही संख्येना गुणायचं असतं, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला खूप वेळ जातो मित्रांनो. बघा आता साई पंचे 30, तिसाशे शून्य चाले 3, साई शून्य शून्य हे 3 इथं आले, 6 1 6. आता इथं खाली आपल्याला एक शून्य घ्यावा लागतो, कारण जेव्हा दशकस्थानच्या अंकाचा आपण गुणाकार करतो तेव्हा इथं खाली आपल्याला एक शून्य घ्यावा लागतो. आणि जेव्हा गुणाकारामध्ये शून्य असतो तेव्हा त्याचं उत्तर नेहमी शून्य येतं मित्रांनो. इथं 0 0 0 लिहून टाकू आपण, कारण वर तीन संख्या आहेत त्यामुळे इथं आपण 3 झिरो घेतलेले आहेत. आता इथं एक झिरो घेतला. आता शतकस्थानच्या अंकाचा जेव्हा गुणाकार आपल्याला करायचा असतो तेव्हा इथं आपल्याला 2 शून्य मित्रांनो घ्यायला पाहिजे, कारण शतक म्हणजे 100 आणि 100वर नेहमी 2 शून्य असतात, त्यामुळे इथं आपल्याला 2 शून्य मित्रांनो घ्यावे लागतात. आता एक या संख्यांना गुणायचं आहे आपल्याला, एकी पाची 5, एकी शून्य शून्य, एकी एकी एक. आता यांची करायची असते ऍडिशन, 0 0 0, 3 आणि 0 3, 6 आणि 5 झाले 11, 11शी 1 हचाला 1 मित्रांनो, इथं 1 आणि हा 1 इथं, म्हणजे 11,130 असं आपलं उत्तर आलेलं आहे. आता हे जर आपण ट्रिकने केलं मित्रांनो तर आपण सेकंदामध्ये उत्तर काढू शकतो, ते पण एका ओळीमध्ये त्याचं उत्तर येणार आहे. याला आपण किती याला स्टेप केल्या बघा, आपण तर एवढं याला काही करावं लागणार नाही मित्रांनो. एकदम स्पीडने तुम्ही हा गुणाकार करू शकणार आहात. तुम्हाला शाळेत पण उपयोगी पडेल, तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेला जर बसला असाल तरी पण तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तर बघा आता यामध्ये आपण असं दोन डिजिटमध्ये याचं आन्सर लिहू शकतो मित्रांनो. आणि जेव्हा तुम्ही इकडं उत्तर लिहायचं असतं तेव्हा इथं दोनच संख्या लिहू शकता, फक्त दोन अंकी संख्या इकडं लिहायच्या आणि इकडं मात्र तुम्ही कितीही संख्या वाढवू शकता. बघा तुम्हाला समजलं? फक्त लक्षात ठेवा, इकडं जेव्हा तुम्ही संख्या लिहिणार आहात तेव्हा दोन डिजिटमध्ये याचं उत्तर लिहायचं आपल्याला, दोन अंकीमध्ये उत्तर लिहायचं आणि इकडं तुम्हाला तीन अंकी किती पण चालेल, जेवढं तो नंबर आहे तेवढं तुम्हाला आन्सर तुमचं किती पण येऊ दे, तुम्ही तेवढं लिहू शकता मित्रांनो. आता 105 गुणिले 106 करायचं आहे. फक्त लक्षात ठेवायचं, हे आपण खाली लिहून घेऊया. लक्षात ठेवायचं फक्त 105 ही संख्या 100 पेक्षा कितीने जास्त आहे? 105 ही संख्या 5 ने जास्त आहे 100 पेक्षा. +5 करू याला आपण. इकडे 106 आहे. 106 ही संख्या 100 पेक्षा कितीने जास्त आहे? तर 6 ने जास्त आहे मित्रांनो. +6 करू आपण. या दोन्हींचा करायचा असतो गुणाकार. बघा तुम्हाला इथपर्यंत तरी समजलं? 105 ही संख्या 100 जर आपण इथं हे केलं तर 100 पेक्षा 5 ने जास्त आहे, 106 100 पेक्षा 6 ने जास्त आहे. या दोन्हींचा करायचा गुणाकार, 5 सक्क होतात 30, ते 30 इथं लिहायचे, कारण याचं उत्तर तुम्ही फक्त दोन अंकीमध्ये लिहू शकता मित्रांनो. 30 तुम्ही इथं लिहिलं. आता 105 या संख्येला तुम्ही इथं क्रॉस करायचं आहे फक्त ऍडिशन याचं. 105 6शी ऍडिशन करा, 106चं 5 5शी ऍडिशन करा, दोन्हीचंही उत्तर एकच येणार आहे. 105 अधिक जर 6 केला तरीही 111च येणार आहे. 106 अधिक जरी 5 केला तरीही 111 येणार आहे मित्रांनो. इथं आपण 111 लिहू शकता तुम्ही. बघा आपलं उत्तर याप्रमाणे आलेलं आहे 11,130. इथं तुम्ही असं एकत्र लिहू शकता. जर तुम्हाला हे समजलं मित्रांनो तर तुम्ही याचं उत्तर सेकंदामध्ये काढू शकणार आहात. बघा आपण दुसरं एक एक्झाम्पल बघूया आता मित्रांनो. इथं 108 दिलेला आहे गुणिले 104 दिलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, 108 ही संख्या 100 पेक्षा कितीने जास्त आहे मित्रांनो? तर 8 ने जास्त आहे. +8 करू आपण त्याला. जेव्हा संख्या जास्त असते तेव्हा प्लस करायचं असतं मित्रांनो. +8 आपण याला केलेलं आहे. 108 ही संख्या 100 पेक्षा 8 ने जास्त आहे आणि 104 ही संख्या 100 पेक्षा 4 ने जास्त आहे मित्रांनो. आता एकदम सिंपल आहे, या दोन्हींचा करायचा आहे गुणाकार. तो कसा मांडायचा, इकडं फक्त दोन अंकीमध्ये मांडायचं आपल्याला. 8 चौक 32 झाले, इथं 32 लिहून टाका. 8 चौक 32 झाले, इथं 32 लिहून टाका. आता काय करायचं आहे, या 108चा या 4शी काय करा, बेरीज करा किंवा 104शी 8शी बेरीज करा मित्रांनो. 108 मध्ये जर तुम्ही 4 मिळवाल तर उत्तर आपलं 112 येणार आहे बघा, 112. किंवा जर 104 मध्ये तुम्ही 8 मिळवाल तेव्हाही तुमचं उत्तर 112च येणार आहे. म्हणजेच आपलं उत्तर तुम्ही असं लिहू शकता 11,232. याप्रमाणे तुम्ही उत्तर लिहू शकता मित्रांनो. बघा एकदम सेकंदामध्ये आपण याचं उत्तर काढलेलं आहे. जर तुम्हाला हेही नसेल समजलं तर आपण दुसरं एक्झाम्पल एक घेऊया. बघा आता मित्रांनो थोडीशी मोठी संख्या आपण घेतलेली आहे. 112 गुणिले 110 करायचं आपल्याला. काही अवघड नाही मित्रांनो, ट्रिक तीच आहे आपली, ट्रिक तीच आहे. 112 ही संख्या 100 पेक्षा कितीने जास्त आहे मित्रांनो, तर 12ने जास्त आहे, +12. आणि 110 ही संख्या कितीने जास्त आहे, 100 पेक्षा 10ने जास्त आहे, +10. तर बघा या दोन्हींचा करायचा आहे गुणाकार आपल्याला मित्रांनो. इथं आपण मांडायचा आहे. 12 10 किती झाले, 12 10 झाले 120 मित्रांनो. किती झाले, 120. पण आपल्याला काय करायचं, इथं दोनच आपण संख्या मांडू शकतो, इथं आपण दोनच अंकी संख्या मांडू शकतो. त्यामुळे 120 मधलं आपण इथं 20च मांडू शकतो मित्रांनो. आणि तो जो एक आहे तो हातचा आहे मित्रांनो, तो एक जो आहे तो हातचा. बघा लक्षपूर्वक ऐका, जर तुम्हाला समजलं तर तुम्ही सेकंदामध्ये याचं उत्तर काढू शकणार आहात मित्रांनो. इथं आपण 20 लिहिले, हातचा एक दिला. आता आपली ट्रिक पुढची काय आहे, 112 मध्ये एक तरी 10 मिळवा किंवा 110 मध्ये एक तरी हे 12 मिळवा. तर बघा काहीही तुम्ही मिळवा, दोन्हींचं उत्तर एकच येणार आहे. 110 मध्ये जर आपण 12 मिळवले तर 122 होणार मित्रांनो. आणि 122 मध्ये हा हातचा मिळवायला विसरायचं नाही. 122 आणि हातचा धरून झाले 123. जर तुम्ही 112 आणि 10 जरी केलात तरी तुमचं उत्तर 122च येणार आहे. त्यामध्ये तुम्ही हातचा मिळवला तर 123 उत्तर आपलं आलं. आपण इथं खाली असं मांडू शकतो 12,320 हे आपलं उत्तर आलेलं आहे मित्रांनो. जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही या प्रकारच्या उदाहरणांचा सराव करू शकता मित्रांनो. आपण 100 पेक्षा जास्त संख्या असेल बघितलं, आता 100 पेक्षा जर कमी संख्या असेल तर कसं करायचं ते पण आपण बघूया. टाईप नंबर 2 बघायचं आता आपण. टाईप नंबर काय आहे मित्रांनो, टाईप नंबर 2 काय आहे बघा आपला. आता जेव्हा संख्या 100 पेक्षा कमी असते तेव्हा काय करायचं बघा. जर 100 पेक्षा संख्या कमी असेल तेव्हा काय करायचं, उदाहरण घेऊया आपण इथं. 96 गुणिले 95 करायचंय आपल्याला.
आता या संख्या 100 पेक्षा कमी आहेत मित्रांनो, 96 गुणिले 95. तर आता काय करायचंय आपल्याला, 96 ही संख्या 100 पेक्षा कितीने कमी आहे मित्रांनो, म्हणजे यामध्ये अजून 100 व्हायला किती संख्या कमी आहेत, तर 4 ही संख्या कमी आहे. इथं आपण मायनस चिन्ह द्यायचं आहे मित्रांनो, इथं -4 लिहायचं आहे आपल्याला. आणि 95 मध्ये अजून किती मिळवायला पाहिजे म्हणजे 100 होणार, तर अजून 5 त्यात मिळवायला पाहिजे, म्हणजे 5 ने कमी आहे, 100 व्हायला 5 ने कमी आहे. इथं -5 आपल्याला करायचं आहे. तर बघा मायनस मायनस नेहमी प्लस होतात मित्रांनो. या दोन्हींचाही आपल्याला इथं गुणाकार करायचा आहे. तर दोन्हीचा गुणाकार करू आपण, 4 पंचे होतात. आता याचं पण उत्तर सेम तसंच लिहायचं आहे मित्रांनो. इकडं ही 2 अंकी संख्या आल्या पाहिजेत आणि इकडं कितीही संख्या आल्या तरी चालतील. 4 पंचे होतात 20. बघा 4 पंचे होतात 20 मित्रांनो. आता काय करायचंय बघा, मघाशी आपण 100 पेक्षा जास्त संख्या होत्या तेव्हा इथं आपण ऍडिशन केलं होतं. तर आता काय करायचंय, जेव्हा 100 पेक्षा संख्या कमी असते तेव्हा आपल्याला इथं मायनस करावं लागतं मित्रांनो. तुम्ही 96 मधून 5 मायनस करा किंवा 95 मधून 4 मायनस करा, तुमचं उत्तर एकच येणार आहे कोणतं तरी. 95 मधून जेव्हा आपण 4 घालवतो तेव्हा इथं आपलं उत्तर 91 येणार आहे. आणि जरी तुम्ही 96 मधून 5 घालवलात तरी तुमचं उत्तर 91 येणार आहे. म्हणजेच 9120 असं आपलं उत्तर आलेलं आहे. बघा एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो. तुम्ही जर एकदम लक्षपूर्वक ऐकलं तर तुम्हाला सहज येणार आहे मित्रांनो. बघा आपण सेकंड एक्झाम्पल घेऊया. बघा आता 97 गुणिले 96 ही आपली संख्या आहे मित्रांनो. तर कसं करायचं, जे आपण आता केलं तसं सेम करायचं आहे. जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही तुमच्या वहीमध्ये करू शकता मित्रांनो, आणि तुमचं उत्तर बरोबर आले का तुम्ही बघू शकता. 97 गुणिले 96 जे आता केलं, 97 ही संख्या 100 मध्ये 100 व्हायला कितीने कमी आहे, तर 3 ने कमी आहे मित्रांनो. -3 तुम्ही इथं करू शकता. 96 ही संख्या 100 व्हायला कितीने कमी आहे, तर 4 ने कमी आहे, -4 करू शकता. याचंही उत्तर आपण सेम तसंच लिहायचं आहे बघा. आता यांचा करायचा असतो गुणाकार, 3 चौक होतात 12, ते 12 इथं लिहून घेऊ आपण मित्रांनो. आणि काहीही अवघड नाही, 97 मधून 4 मायनस करा किंवा 96 मधून 3 मायनस करा, तुमचं उत्तर एकच येणार आहे. 96 मधून जेव्हा तुम्ही 3 घालता तेव्हा तुमचं उत्तर इथं 93 येणार आहे, किंवा 97 मधून जरी तुम्ही 4 मायनस केले तरी पण तुमचं उत्तर 93 येणार आहे. तुम्ही इथं लिहू शकता 9312 असं आपलं उत्तर आलेलं आहे. बघा मित्रांनो, एकदम 3 स्टेप त्या करण्यापेक्षा आपण पटकन असं उत्तर आपलं काढू शकतो मित्रांनो.
तर बघा, जर तुम्हाला हेही नसेल समजलं, आपण आणखी एक लास्ट एक्झाम्पल घेऊया. बघा, आता आपण एक वेगळे एक्झाम्पल घेतलेलं आहे मित्रांनो. 91 गुणिले 88 ही संख्या आपण घेतलेली आहे. तर बघा, आता 91 ही संख्या 100 पेक्षा कितीने कमी आहे मित्रांनो? तर 9 ने कमी आहे. इथं -9 लिहू आपण. आणि 88 ही संख्या कितीने कमी आहे 100 पेक्षा? तर 12 ने कमी आहे मित्रांनो. इथं आपण -12 लिहू शकतो. आता या दोन्हींचा करायचा आहे गुणाकार आपल्याला. बघा, 12 नवे झाले 108 मित्रांनो, 108. पण इकडं तर आपण दोन संख्या लिहू शकतो. इथं आपण 0 8 फक्त लिहूया. हा जो 1 आहे तो आपण हातचा देऊ मित्रांनो. बघा आता काय करायचं आहे. आता या 91 मधून तुम्ही 12 मायनस करा किंवा 88 मधून तुम्ही 9 मायनस करा, दोन्हीचंही उत्तर एकच येणार आहे. 88 मधून जेव्हा तुम्ही 9 मायनस करणार तेव्हा तुमचं उत्तर 79 येणार आहे मित्रांनो. आणि 79 मध्ये हा हातचा मिळवायला विसरायचं नाही. 79 आणि तो 1 झाले 80. बघा, अशा प्रकारे आपलं उत्तर 8008 आलेलं आहे. अशा प्रकारे आपलं उत्तर 8008 आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, एकदम तुम्हाला सोपी ट्रिक सांगितलेली आहे आणि तुम्ही अशा प्रकारच्या उदाहरणांचा भरपूर सराव करू शकता मित्रांनो. जर तुम्हाला एक्झामला येऊ दे किंवा तुमच्या स्पर्धा परीक्षेत जर तुम्ही बसला असाल तेव्हा पण तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे ही ट्रिक तुम्हाला एकदम उपयोगी पडणार आहे मित्रांनो. तुम्ही अशा प्रकारे काय करू शकता, या ट्रिकचा उपयोग करून तुम्ही एक्झाम्पल सोडवू शकता. बघा, तुम्हाला आणखीन एक ट्रिक सांगणार आहे मी. जेव्हा आधीमध्ये कोणत्याही संख्या असू देत तेव्हा पटकन गुणाकार कसा करायचा. बघा मित्रांनो, जेव्हा अशाही संख्या असतात म्हणजे कशा बघा, जेव्हा इथं एकक म्हणजे एकक स्थानी जेव्हा 8 आहे 2 आहे, जेव्हा एकक स्थानच्या संख्यांची बेरीज 10 येत असेल मित्रांनो, 8 आणि 2 10 झाले, इथं पण 6 आणि 4 10 झाले, इथं पण 7 आणि 3 10 झाले, 7 आणि 3 10 झाले, इथं 3 आणि 7 10 झाले. जेव्हा एकक स्थानच्या संख्यांची बेरीज 10 असते आणि जेव्हा दशक स्थानी संख्या सेम सेम असते, इथं 3 आहे, इथं 3 आहे, इथं 5 आहे, इथं 5 आहे, इथं 6 आहे, इथं 6 आहे, इथं 9 आहे, इथं 9 आहे, इथं 11 आहे, इथं 11 आहे, तर काय करायचं? जेव्हा अशा संख्या येतात तेव्हा एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो. बघा, एकक स्थानच्या संख्यांचा करायचा गुणाकार पहिल्यांदा 8 दोन्ही झाले 16, ते 16 इथं लिहा. एकक स्थानच्या संख्यांचा करायचा गुणाकार 8 दोन्ही झाले 16 आणि इथं जो अंक आहे मित्रांनो 3, त्या 3चा त्याच्या पुढच्या संख्येशी फक्त गुणाकार करायचा. 3च्या पुढे संख्या कोणती आहे? 4 आहे. 3 चौक 12, ते 12 इथं लिहा मित्रांनो. आणि उत्तर बरोबर आहे का हे तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघू शकता मित्रांनो. बघा आता 6चा आणि 4चा करायचा गुणाकार, पहिल्यांदा एकक स्थानच्या संख्यांचा करायचा गुणाकार. बघा आता मित्रांनो, इथं एकक स्थानी 6 आहे, इथं 4 आहे, या दोन्हींचा करायचा गुणाकार.
साईन चौक झाले 24, ते 24 इथं लिहून घ्या मित्रांनो. इथं पण 5 आहे, इथं पण 5 आहे. 5च्या पुढची संख्या 6 आहे. 5 सक्क किती झाले मित्रांनो? 30 झाले, ते इथं लिहून घ्या आणि बघा तुमचं उत्तर बरोबर आहे का. बघा मित्रांनो, एकदम सोप्या सोप्या ट्रिक्स आहेत की ज्याचं उत्तर आपल्याला असं पूर्ण करून बघावं पण लागत नाही, पटकन आपण उत्तर काढू शकतो मित्रांनो. आता इथं 7 आहे, इथं 3 आहे. 7चा आणि 3चा करा गुणाकार. 7 त्रिक झाले 21, ते 21 इथे लिहून टाका. 6च्या पुढे संख्या 7 आहे. 6 सत्ते किती होणार? 42. बघा उत्तर तुमचं बरोबर आलंय का मित्रांनो. इथं पण 7 आहे, 3 आहे, 7 त्रिक झाले 21 मित्रांनो. 9च्या पुढची संख्या 10 आहे, 9 10 झाले 90. बघा अशा प्रकारे आपण उत्तर काढलेली आहेत. आता इथं संख्या 113 आणि इथं 117 आहे. तर पहिल्यांदा एकस्थानच्या अंकांचा करायचा आहे गुणाकार. 3 सत्ते 21 झाले मित्रांनो. आणि 11च्या पुढील संख्या कोणती आहे? 12. 11 गुणिले 12 करा मित्रांनो, याचं उत्तर 132 येणार आहे. बघा आपण 11 गुणिले 12 करू. बे एके बे, बे एके बे, 0, एके एकी एक, एके एकी एक, 2 3 1, 132. बघा अशा प्रकारे मित्रांनो कोणताही म्हणजे कोणतीही संख्या असू दे त्याचा गुणाकार ट्रिकने कसा करायचा हे आपण एकदम सोप्या प्रकारे बघितलेलं आहे मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही अशा प्रकारच्या भरपूर उदाहरणाचा सराव करा मित्रांनो. जशी तुम्ही आतापर्यंत साथ दिली तशीच यापुढेही साथ द्या मित्रांनो आणि असेच व्हिडिओ बघत राहा, कमेंट टाकत राहा मित्रांनो. चला तर मग आपण असेच पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.